सुप्रभात. राम प्रहरी. आज दोन स्फुट स्फुट लेखन असलेलं दोन स्फुट वाचून दाखवणार आहे. पहिलं नाव आहे ऐसा साधू केवळ निर्मळा लाभतो आणि दुसऱ्याचं नाव आहे कथा व्यथा संपो पावो पूर्ण विराम. सध्या आपण रमणामधील वाचन करीत आहोत. रमणा हे पुस्तक नारायण पाटणकर लिखित, त्यातील हे वाचन आहे. पान साठ एकसष्ट आणि बासष्ट त्रेसष्ट यावरती हे सर्व लिखाण आलेलं आहे. तेव्हा साठ एकसष्ट आणि बासष्ट या तीन पानाचं आज वाचन करणार आहे. पहिलं स्फुट आहे ऐसा साधू केवळ निर्मळा लाभतो. जो निर्मळ असेल, मनाने जो स्वच्छ असेल त्यालाच असा साधू भेटतो. सुरुवातीला गद्य विस्तार आणि मग नेहमीप्रमाणे पद्य वाचन. गद्य विस्तार असा आहे. मूळ सत्ता शून्यत्वाचीच आहे. ही सत्ता सदा उदित म्हणजे नेहमी जागरूक असते, त्यालाच सदोदित सत्ता म्हणतात. ही सत्ताच शांत दक्षतेने समत्वात स्पंदत असते. या शून्य ब्रह्माचे सत्तेत सर्व रूपे गुण भाव यांचा लय साधला असून असे निरंतर रूप गुण भावयुक्त परंतु एकरस किंवा समरस हेच शून्य ब्रह्माचे स्वरूप आहे. या एकरसतेमुळे रूप गुण भाव वेगवेगळे दाखवता येत नाहीत. म्हणूनच याला कोणी शून्य ब्रह्म किंवा निर्गुण निराकार असं ब्रह्म म्हणतं. तर शून्य ब्रह्म हे निर्गुण निराकार आहे. तर याच निर्गुण निराकार शून्य ब्रह्माला कोणी पूर्ण ब्रह्म सुद्धा म्हणतात. पूर्ण ब्रह्म म्हणणाऱ्यांच्या दृष्टीने या सत्तेत रूप गुण भाव वेगवेगळे दाखवता आले नसले तरी येथे सर्वच्या सर्व रूप, सर्वच्या सर्व गुण आणि सर्वच्या सर्व भाव यांची बेरीज एकत्व असल्याने याला पूर्ण ब्रह्म म्हणणे अधिक उचित ठरते. तर शून्य ब्रह्म म्हणणारे निर्गुण निराकार शून्य ब्रह्म म्हणतात आणि इथे सर्व रूपे सर्व गुण आणि सर्व भाव एकत्वाने असल्यामुळे ते जरी वेगवेगळे दाखवता आले नाहीत तरी एकत्व म्हणजे पूर्णता, म्हणून कोणी याला पूर्ण ब्रह्म म्हणतात. शेवटी पूर्ण ब्रह्म आणि शून्य ब्रह्म वास्तवात एकच आहेत. त्याचा अर्थ एवढाच आहे, तिथे वेगवेगळी रूपे, वेगवेगळे भाव, वेगवेगळे आकार दाखवता येत नाहीत. म्हणून निर्गुण निराकार सत्तेलाच कोणी पूर्ण ब्रह्म तर कोणी शून्य ब्रह्म म्हणतात. याला शून्य ब्रह्म वा पूर्ण ब्रह्म यापैकी काही म्हटले तरी येथे रूप गुण भाव मग ते शून्यत्वात असोत वा पूर्णत्वात एक रस खरे तर समरस झालेले असतात हे निश्चित. इथे केवळ एक आणि एकच असते, येथे दुजेपणा काही नांदत नसतो. खरे तर येथे दुजे नसल्याने एकही नसते. जिथे एक आणि एक आहे आणि दुजे पण नाही तर जर दुजे पण नाही, जर दोन नाही तर एक आहे हेही म्हणणे चुकीचं आहे. येथे दुजे पण नांदत नसते. खरे तर येथे दुजे नसल्याने एकही नसते. येथे गणनेला अवसरच नसतो. सर्व मोक्षाला पोचलेले असते. हा मोक्ष रसपूर्ण आनंदमय असतो. येथे मोक्षच मोक्षाला पोचलेला असतो. कैवल्यच कैवल्याला उपभोगत असते. असे हे कैवल्य केवळ समत्व असते. कैवल्य समत्वात रममाण झालेले असते. समत्वाच्या अधीन झालेले कैवल्य, समत्वाच्या अधीन झालेले कैवल्य म्हणून तर समाधीतच असते. आणि समाधीत असताना हे कैवल्य सतत स्पंदत स्फुरण पावत असते, सतत स्पंदत असते, तर स्फुरण पावत असते. या स्पंदनातून कैवल्य रस म्हणजे चैतन्य बाहेर पडते. हे चैतन्य सत्वरजतम अशा त्रिगुणात नटून थटून जीवांमध्ये साकारते. हे त्रिगुणी जीव मात्र आता आकार व भाव यामध्ये वेगवेगळे दिसतात, भासतात. मात्र या सत्वरजतम या त्रिगुणातून जन्मलेले जीव जे असतात ते आकार भाव यामध्ये जरी वेगवेगळे असले तरी या त्रिगुणातून जन्माला आलेल्या जीवांचे मूळ रूप मात्र शून्य असते किंवा पूर्ण असते. म्हणून सर्व जीवांचं वसतिस्थान हे निश्चितच कैवल्य आहे आणि ते निश्चितच निर्गुण निराकार परब्रह्म आहे किंवा ते निश्चितच शून्य ब्रह्म किंवा पूर्ण ब्रह्म आहे. तर असे विविध रूप गुण भावयुक्त जीवांचे मातृस्थान कैवल्यच आहे, याचे भान ज्याला नेहमी असते. तर असे विविध रूप गुण भावयुक्त जीवांचे मातृस्थान कैवल्यच आहे, याचे ज्याला भान नेहमी असते त्याचा ज्ञान भानू किंवा ज्ञान सूर्य नेहमीच तळपत असतो. साधू नेहमी स्वतः जळून आपले वेगळेपण नष्ट करून जगाला एकत्वाच्या समत्वाच्या अद्वैत अभेद तेजाने उजवीत असतो. साधू नेहमी स्वतः जळून म्हणजे आपले वेगळेपण नष्ट करून, आपली पृथकता नष्ट करून जगाला एकत्वाच्या समत्वाच्या अद्वैत अभेद तेजाने उजवीत असतो. म्हणजे साधू स्वतः जळून जगाला अद्वय आणि अद्वैत तेजाने उजवीत असतो. असा साधू निर्मळाला, निष्कपट, निरागस, देहमन पातळीला निरामय असलेल्यालाच केवळ लाभतो, म्हणजे सत्संग सज्जनालाच संभवतो. असे आहे हे अद्वैताच्या वैश्विक मनाचे अभिसरण. तर हे जे सर्व आहे हे अद्वैतामध्ये नांदणार जे वैश्विक मन आहे त्याचं अभिसरण आहे आणि त्याच्यातून हे सर्व गद्य जन्माला आलेलं आहे. आणि त्याच्या पाठचं जे पद्य आहे त्याचं शीर्षक आहे ऐसा साधू केवळ निर्मळा लाभतो. तर जो निर्मळ आहे, जो स्वच्छ अंतरंगाचा आहे, त्यालाच असा साधू लागतो. तो साधू कसा ते या काव्यामध्ये ऐका. शून्य ब्रह्म सत्ता सदोदित आहे, रूप गुण भाव तेथ निरंतर आहे. शून्यत्वी शून्यत्वे शून्य ब्रह्म म्हणती, पूर्णत्वी पूर्णत्वे कोणी त्या पूर्ण ब्रह्म म्हणती. शून्यत्वी पूर्णत्वी एक रस असे, एकमेव जेथे दुजे काही नसे. दुजे दुजे एक व्यर्थ गणना न राही. तिथे दुज काही नाही, तिथे दुजे म्हणजे दुसरं आणि एक, ही गणना व्यर्थ आहे. म्हणून दुजे एक व्यर्थ गणना न राही, रसपूर्ण कैवल्य कैवल्यात राही. कैवल्य समाधी स्पंदे चैतन्य फाकते. कैवल्य समाधीत स्पंदित होऊन चैतन्य भागत. कैवल्य समाधी स्पंदे चैतन्य फाकते, त्रिगुणी नटूनी जीवी साकारते. जीवी वेगळाले भाव वसताती, परी त्यांची मूळ कैवल्यावसती. जीवात वेगवेगळे भाव असले तरी सर्व जीव मुळात कैवल्यातून, पूर्ण ब्रह्मातून, शून्य ब्रह्मातून म्हणजे निर्गुण निराकारातून आलेले आहेत. याचाच अर्थ एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग जे कृष्णमूर्ती म्हणतात ते तिथे सांगितलेले आहे. कैवल्याचे भान ज्यासी सदा राही, त्याचा ज्ञान भानू तळपत राही. स्वये जळूनिया जगा उजळतो, ऐसा साधू केवळ निर्मळा लाभतो. म्हणून हे कैवल्याचे, शून्य ब्रह्माचे, पूर्ण ब्रह्माचे भान ज्याच्याजवळ आहे त्याचा ज्ञान सूर्य सदोदित तळपत असतो आणि स्वतःला तो वेगळेपणाने जाळून टाकतो. स्वतःचं व्यक्तित्व नष्ट करून तो जगाला उजळतो आणि असा स्वतः जळून जगाला तेजाळणारा साधू निर्मळ माणसालाच, म्हणजे ज्याचं मन पूर्णपणे ओपन आहे, one who has got open mind. Krishnamurti म्हणतात, if you are open there is unending help from all directions, right from the blade of the grass to the song of a bird, from the call of a human being to the immensity of heavens. असा जो ओपन माणूस असतो, अशाच माणसाला हा, अशाच निर्मळ माणसाला हा साधू भेटतो. कुठला साधू? कैवल्याचे भान ज्यासी सदा राही, त्याचा ज्ञान भानू तळपत राही, स्वय जळूनिया जगा उजळतो, ऐसा साधू केवळ निर्मळा लाभतो. रमण महर्षी कृष्णमूर्ती यांना त्या कैवल्याचे, शून्य ब्रह्माचे, पूर्ण ब्रह्माचे, निर्गुण निराकार नथिंगचे पूर्ण भान होते. त्यांचा ज्ञान सूर्य सदोदित तळपत होता. त्यामुळे अशा या संत महंतांनी जे के असोत, रमण महर्षी असोत, निसर्ग महाराज असोत, ज्ञानेश्वर असोत, तुकाराम असोत, त्यांनी स्वतः स्वतःचे वेगळेपण पृथकपण नष्ट केले आणि स्वतः जळून त्यांनी या जगाला उजळलेले आहे. स्वतः जळून स्वतः नष्ट होऊन त्यांनी या जगाचं कल्याण केलेलं आहे. आपणाला द्वैत आणि अद्वयाचं भान आणण्यासाठी त्यांनी आपणाला जीवनात फार मोठी मदत केलेली आहे. तुकाराम महाराज याबद्दल म्हणतात, जगा जोडी अंगारा, म्हणजे तुकाराम महाराजांनी आपलं मी माझेपण अहम ममत्व नष्ट करून आपली संपूर्ण अवस्था ही शून्यवत केली आणि ते शून्यवत झाले याचा अर्थच तुकाराम महाराज ते तुकाराम म्हणून उरलेच नाहीत. त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाची अलगपणाची स्पष्टपणे सांगायचं म्हणजे होळी केली आणि आपलं वेगळेपण नष्ट करून आपलं वेगळेपण जाळून त्यानंतर जी रखा उरली ती रखा जगा जोडी अंगारा. म्हणजे साधू संत आपलं वेगळेपण नष्ट करतात आणि वेगळेपण नष्ट झाल्यानंतर त्यांचा जो भाव असतो तो भाव म्हणजे विभूतीचा भाव. म्हणजे वेगळेपण नष्ट झालेला साधू तुम्हा आम्हाला विभूतीसारखा अंगाऱ्यासारखा ज्ञान जागृत करणारा आणि स्पष्टपणे कैवल्य समाधीत आपणाला नेणारा, पूर्ण ब्रह्मसत्ता कैवल्य सत्ता जाणवून देणारा असतो. म्हणून जगाजोडी अंगारा असे हे साधू संत स्वतः जळून जगाला ते जाळतात, स्वतः मरून तुम्हा आम्हाला त्या पूर्ण ब्रह्मसत्तेची जाणीव करून देतात. म्हणून ही जाणीव ज्यांना होते ते स्वतः निर्मळ असतात आणि अशा निर्मळांनाच कृष्णमूर्ती, त्यानंतर रमण महर्षी यासारखे फार मोठे लोक ज्यांना आपण विभूती म्हणतो असे लोक, तुकाराम असोत, ज्ञानेश्वर महाराज असोत, शंकर महाराज असोत, अशा या विभूती तुम्हा आम्हाला नव्हे तर जी माणसं निर्मळ आहेत त्यांनाच खराखुरा लाभ त्यांचा होतो. म्हणून तुम्ही आम्ही जर कंडिशन नसू तर निश्चितच आपण निर्मळ होऊ आणि असे आपण निर्मळ झालो तर अशा या निर्मळ माणसांना साधू संत संगत भेटते. म्हणूनच बाबा हो निर्मळ व्हा, बाबा हो ज्याला आपण म्हणतो फ्री फ्रॉम कंडिशनिंग, म्हणजे संस्कार बद्धतेतून मुक्त व्हा. जो संस्कार बद्धतेतून मुक्त झाला तो निव्वळ सोलीव आत्मा म्हणून राहतो. आणि असा सोलीव आत्मा म्हणून आपण राहायचं असेल तर आपणाला कंडिशनिंग टाकावं लागेल आणि कंडिशनिंग जो टाकतो त्यालाच ऐसा साधू, त्यालाच कृष्णमूर्तींसारखा, स्वरूपानंदांसारखा, रमण महर्षींसारखा, ज्ञानोबा तुकारामांसारखा, अष्टावक्रांसारखा त्यांनाच असा साधू भेटतो. म्हणून जी माणसं मनाने निर्मळ आहेत त्यांना साधू संघ निश्चित आहे आणि त्यांना शुद्ध ज्ञान प्राप्ती निश्चित आहे, हे ध्यानात घ्या. आणि ऐसा साधू केवळ निर्मळा लाभतो हे लक्षात घेऊन आपली मलिनता म्हणजेच आपलं जे संस्कार पद्धत आहे, आपलं जे अडकणं आहे, आपली जी चाकोरीमध्ये बद्ध होणं आहे, ग्रस्त होणं आहे, ते टाका. आता पुढचं काव्य आहे कथा व्यथा संपो पावो पूर्ण विराम. आता आमची कथा संपू दे आणि व्यथा संपू दे. व्यथा संपली की कथा संपली, किंवा कथा संपली म्हणजेच व्यथा संपली, तर कथा व्यथा एकदम संपो आणि पूर्ण विराम मिळो. आता यामध्ये जे अर्थस्पष्टीकरण आहे ते सुरुवातीला सांगतो. भगवंताच्या ओढीने कासावीस झालेला त्याचा निष्ठावंत उपासक त्याला अनेकानेक नावाने हाका मारून भगवंता पुढे किंवा भगवंताकडे अक्षरशः टाहो फोडत आहे. माधवा, नारायणा, केशवा, दयाळा, कृपाळा इत्यादी नामविशेषणाने त्याला आळवीत आहे. आपली दर्शन इच्छा व्यक्त करीत आहे. तो आपली चूक देवासमोर कबूल करून म्हणत आहे की मान्य आहे, मी या संसाररूपी द्वैतात मायावी चक्रव्यूहात फसून तुझ्याकडे येणे विसरलो आहे, देवमार्ग विसरलो आहे, तरी सुद्धा हे विठ्ठला, तुझ्या विरहाने मी शोकविवल बनलो असून माझे शरीरातून माझा प्राणपक्षी बाहेर पडून तुझ्याकडे झेपावत आहे, तुझ्याकडे येऊ पाहत आहे. माझे प्राणपक्षी शरीर बाहेर येऊन तुझ्या पायावर येऊन पडू इच्छित आहेत. तेव्हा माझे प्राणपक्षी उडून जायच्या अगोदर, म्हणजे हे शरीर निष्प्राण होण्या अगोदरच शक्य झालं तर तूच आता शीघ्रगतीने ये आणि मला तुझ्या चरणी, तू माझ्याकडे आलास की अनायसे अत्यंत आनंदात मी प्राण सोडून तुझ्या चरणी मी विश्रांती घेऊ शकेन. तू जसा करकटेवरी पाय विटेवर ठेवून निस्तब्ध परमशांतीत केवळ असणेपणी, the state of only to be, the state of only to be म्हणजे कैवल्य. तू जसा करकटेवरी पाय विटेवर ठेवून निस्तब्ध परमशांतीत केवळ असणेपणी in the state of only to be आहेस, तसे मला तुझे चरणी येऊन तुझ्यासारखे निवांतपण अनुभवासे वाटत आहे. तुझ्या कैवल्यात जसे सारे उर्वरित तुझ्या कैवल्यात जसे सारे उर्वरित स्पंद हालचाल मावळले आहे, तू केवळ शांत निवांत करकटेवर पायविटेवर ठेवून उभा असल्यामुळे त्यामुळे सर्व स्पंद आणि सर्व हालचाल मावळली आहे. तसेच माझे बाबत घडावेसे वाटते. माझ्या साऱ्या कामना आता मंदावल्या आहेत आणि भूक तहान ही मिटली आहे. माझी कथा आणि व्यथा ज्या पायाशी पूर्ण विराम पावो तेथेच माझे सर्वस्व अर्पण होवो, असे हा भक्त आर्त हृदयाने पुन्हा पुन्हा विनवित आहे. देव आणि भक्तातील हा आर्त भाव आहे. देवाचा विरह सहन न होणारी ही भक्त हृदयातील विरहिणी आहे. तर ही विरहिणी तिचं शीर्षक आहे कथा व्यथा संपो पावो पूर्ण विराम. इथे देव प्रियकर आहे किंवा इथे देव प्रेयसी आहे आणि भक्त प्रियकर आहे. प्रियकर आणि प्रेयसी याच्यामध्ये जर अंतर राहिले तर विरह निर्माण होतो. म्हणून देव आणि भक्त यामध्ये जर अंतर असेल तर जो विरह निर्माण होतो ती विरहिणी ते देवभक्ताच्या अंगाने मांडली आहे. आणि या पद्याचं शीर्षक आहे कथा व्यथा संपो पावो पूर्णविराम. भगवंताला भक्त सांगत आहे, मला तू आता स्वीकार आणि माझी व्यक्तिगत कथा व्यथा कथा माझी व्यक्तिगत कथा आणि माझी व्यक्तिगत व्यथा संपू दे आणि तुझ्यात मी मिसळून जाऊ दे. म्हणजे माझी भक्ताची कथा व्यथा संपू दे आणि भक्त देव हृदयात जाऊन देवाशी सायुज्यता पाहून खऱ्या अर्थाने पूर्ण विराम म्हणजे पूर्ण ब्रह्मामध्येच पूर्ण ब्रह्म पूर्णत्वाने नांदत आहे असा अनुभव यावा. तर कथा व्यथा संपो पाव पूर्ण विराम अशी ही देवभक्तातील विरहिणी ऐका. कारुसलासी दयाळा कृपाळा केशवा माधवा नारायणा तव दर्शनासी जीव हा भुकेला, क्षमा असू द्यावी माझे प्रमादा चुकेला, द्वैतात फिरता भ्रमात घेरलो, चक्रव्यूही फसलो वाट विसरलो, बहुवेगे येई जीव कासावी तो, बहुवेगे येई जीव कासावी तो, तुझकडे विठ्ठला प्राण जे पावतो, कैवल्यात सारे स्पंद राहू देई शांत, कैवल्यात सारे स्पंद राहू देई शांत, तव चरणी आता होऊ दे निवांत, भूकतान काम म्हणता ती राम, कथा व्यथा संपो पावो पूर्ण विराम.
तर केशवा माधवा नारायणा तू का रुसलास, हे दयाळा कृपाळा तू का रुसलास, तुझ्या दर्शनासाठी हा जीव भुकेला आहे. आजपर्यंत माझ्याकडून जे ज्या चुका घडल्या, प्रमाद घडले त्याबद्दल तू मला क्षमा करावी. आजपर्यंत मी द्वैताच्या घिरटात सापडलो होतो आणि भ्रमात फिरत होतो, चक्रव्यूहात वाट फसलो होतो. मात्र आता मला कळले आहे की तुझ्याकडे आल्याशिवाय पर्याय नाही. मात्र या चक्रव्यूहातून मी बाहेर येऊ शकत नाही. त्या कृपा करून तूच भर बहुवेगाने तूच त्वरा करून ये आणि मला या चक्रव्यूहातून काढून फसलेल्या जागेतून मला मोक्ष देऊन तुझ्या चरणी मला पूर्णविराम पाहू दे. आणि तिथे गेल्यानंतर तू जसा केवळ कैवल्यात शांतपणे उभा आहेस, सर्व स्पंद सर्व हालचाली शांत झाल्या आहेत, तसेच मी कैवल्यामध्ये तुझ्या चरणी विराम पावलो की सर्व काही निवांत होईल. आत्ताच तुला भेटायला यावं असं वाटल्यामुळे माझी भूक तहान आणि माझ्या इच्छा आत्ताच त्यांनी राम म्हटलं आहे, म्हणजे माझी भूक तहान आणि सर्व इच्छा लयास गेल्या आहेत. आता भूक तहान आणि इच्छा लयास गेल्यानंतर आता हे जे धडधडणारे शरीर आहे तेही तुझ्या पावलावर पडून तेही शांत होऊ दे आणि माझी सर्व कथा आणि व्यथा तुझे चरणी निवांत होऊ दे. असं हे काव्य, अशी विरहिणे आता परत एकदा ऐका. कथा व्यथा संपो पावो पूर्ण विराम. कारुसलासी दयाळा कृपाळा केशवा माधवा नारायणा, तव दर्शनासी जीव हा भुकेला, क्षमा असू द्यावी माझे प्रमादा चुकेला, द्वैतात फिरता भ्रमात घेरलो, चक्रव्यूही फसलो वाट विसरलो, बहुवेगे येई जीव कासावितो, तुझकडे विठ्ठला प्राण झेपावतो, कैवल्यात सारे स्पंद राहू देई शांत, तव चरणी आता होऊ दे निवांत, भूकतान काम म्हणता ती राम, कथा व्यथा संपो पावो पूर्ण विराम. तर कथा व्यथा संपो पावो पूर्ण विराम आणि ऐसा साधू केवळ निर्मळा लाभतो. हेच आजच्या रामप्रहरीचे चिंतन आहे. त्यामधून सज्जन श्रोते हो, योग्य तो भाव आणि योग्य तो दृढ विश्वास असेल तर तुम्हालाही या दोन छोटेखानी चिंतनातून, पद्य आणि गद्यात्मक अर्थ सांगितलेल्या चिंतनातून तुम्हालाही निश्चितच कैवल्य प्राप्तीच्या दिशेने अग्रेसर होता येईल असा विश्वास प्रस्तुत रामप्रहरी व्यक्त करतो आणि आजचे रामप्रहरी चिंतन संपवतो. धन्यवाद. अस्तु. शुभ दिन.